नमस्ते, आज माझ्या चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडी. खायलाही छान छान लागते. बघू शकता, मस्त स्वच्छ पाण्याने मी भेंडी धुवून घेतली पहिल्यांदा. धुतल्यानंतर आपण त्याला कोरड्या कपड्याने एकदम पुसून घ्यायची व्यवस्थित. व्यवस्थित पुसल्यानंतर आपण कट घेणार आहोत. बघा, मी कट करते आता. आणि एक नाही, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा नवीन असले तर. बघा, मी पूर्ण भेंडी आपली कट करून घेतलेली आहे. मस्त एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. मस्त मी बघा प्लेटमध्ये घेतलेली आहे काढून. बघा किती छान. 3-4 पाकळ्या घेतलेल्या आहे लसणाच्या. आपण त्याला सोलून घ्यायचं. सोलल्यानंतर एक टॅमॅटो, एक टमाटरही आपल्याला कापायचं. 2-3 हिरव्या मिरची आहे ती पण आपल्याला कट करायचं आहे व्यवस्थित. आपण काय करायचं, लसण जे घेणार आहेत ना ते कुटायचं नाही व्यवस्थित. आपण कट करून घेतलेला आहे मी. तुम्ही कुटून बी घेऊ शकतात, जी आपापली मर्जी असते. का टमाटर बी मी छोटे छोटे आपण कापून घेतलं आहे छानपैकी. बघा, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता कढईवरती ठेवली आपण, एक पळी तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. पुन्हा लसण जी आपण कट केलं ते पण टाकलेलं आहे कढईमध्ये. पुन्हा आपण कट करून मिरच्या घेतल्या होत्या ती पण आपण तेलामध्ये टाकून दिल्या. आणि व्यवस्थित एकदम लालसर झालं ना का लसण आणि हिरवी मिरची लालसर झाले की आपण त्याच्यामध्ये भेंडी टाकून घेतली. भेंडी टाकल्यावर एक वेळेस त्याला मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकलं. टमाटर टाकल्यावर बी मिक्स केलं आपण चमच्यानी हलवून व्यवस्थित. पुन्हा मीठ टाकलं चवीनुसार, मीठ पण टाकलं. आता हळद टाकायची एक चम्मच. एक चम्मच हळद पण बघा मी टाकून घेतली. आता आपण मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं छानपैकी, चमच्यानी हलवून घ्यायचं एक वेळेस. बघा मस्त एकदम भेंडी शेकली पाहिजे, छानपैकी झाली पाहिजे. बघा आता मी काय घेणार आहे तर थोडीशी लाल मिरची टाकून घ्यायची बरं का, मतलब स्वाद एकदम भारी येतो. लाल मिरची पण टाकली. आता शेंगदाण्याचं कूट तर आपल्याला भाजीमध्ये लागतंच, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण मी टाकलेलं आहे, थोडंसंच टाकलं. पुन्हा अजून एक वेळेस मस्त मिक्स करून घ्यायचं छानपैकी त्याला. बघा मस्त आता सेकायसाठी ठेवायचं. थोडा वेळ मी मस्त झाकण झाकून हे केलं, धीम्या आचेवर ठेवलं त्याला 5 मिनिटासाठी. बघा 5 मिनिटातच रेडी झालेली भेंडी, एकदम खायला पण टेस्टी लागते. तुम्ही बी.